सकाळी शेळ्यांना खुराक देतो. खुराक दिला का शेळ्यांना पिल्ल पाहतो. शेळ्यांना एक 9, 9:30 ते 10च्या दरम्यान शेळ्यांना चारा लागवड करण्यासाठी बिटल हा ब्रीडर वापरतो.
शेळीची सोडतो. वर्षाच्या
पाठीचा दर एक 17 ते 18 हजार रुपये भेटतो. खर्च कशाला केला? शेळ्यांना जास्त खर्च केलेला आहे सर, कारण की शेळ्या आपल्याला उत्पन्न आपण 5 वाजेपर्यंत 5 वाजता सोडतो त्यांना.
काय परत देतात. जय शिवराय मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे शेतकरी उद्योजक. तर मी आज आलेलो आहे आपल्या बीड जिल्ह्यातील तालुका आष्टीमध्ये. तर या ठिकाणी एक गोट फार्म आहे, तर आपण बघणार आहोत यांनी गेल्या 1.5 वर्षापासून या ठिकाणी गोट फार्मचं पालन करत आहेत. तर आपण या ठिकाणी त्यांची पूर्ण माहिती जाणून घेऊयात या गोट फार्म बद्दल. तर चला बघूयात आपण या गोट फार्म बद्दल माहिती. तर आपल्या बरोबर आहे त्या गोट फार्मचे मालक ज्ञानेश्वर जपकर, तर त्यांचं आपण स्वागत करूयात आपल्या चॅनलवर. तर नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुमचं नाव आणि तुमचं थोडा परिचय द्या करून.
मित्रांनो, माझं नाव ज्ञानेश्वर जपकर. आपलं शिवराज गोट फार्म मध्ये स्वागत आहे. तर माझा पत्ता आहे तालुका आष्टी, जिल्हा बीड, मुक्काम सालेवडगाव, पोस्ट आंबोरा.
तर आपण जो गोट फार्म चालू केलेला आहे तो गोट फार्म कधीपासून आपण चालवत आहेत?
गोट फार्म एक 2 ते 2.5 वर्ष झाली सर.
अच्छा, आणि सुरुवातीला कशा प्रकारचं स्वरूप होतं, किती शेळ्या होत्या आपल्याकडे?
सर, आपल्याकडं उस्मानाबादी 2 शेळ्या होत्या. तर उस्मानाबादी शेळ्यापासून आपण उस्मानाबादीला क्रॉस बिट्टलचा नर वापरला. त्या बिट्टलच्या नरापासून आपल्याला वजन वाढ चांगली भेटली. मग आपण हळूहळू 2 ते 3 शेळ्या बिट्टलच्या घेतल्या. त्याच्यापासून वजन वाढ चांगली भेटली. 4 ते 5 किलोचं पिल्लू ते पडलं, भेटलं. तर मग असंच करीत मग आपण बिट्टलकडे वळालो.
आणि आता सध्या तुमच्या या गोट फार्म मध्ये कोणत्या ब्रीडचे शेळ्या आहेत आपण?
सर, एक 3 ते 4 ब्रीडच्या शेळ्या आहेत. काठेवाडी आता. हे सर बिट्टल शेळी, हे बिट्टल आहे. तुम्हाला सांगतो अजून. ही बोर आहे आणि हे काठेवाडी सर.
अच्छा, याच्यामध्ये फरक काय म्हणजे रेटला आणि किंवा दुधाला असं काही?
भरपूर फरक आहे सर. बिट्टलची वजन वाढ चांगली भेटती आणि दुधासाठी बी बिट्टल शेळी उत्तम आहे सर.
आणि विक्रीला भाव कसा भेटतो?
विक्रीला सर नगरच भाव भेटतो, पण थोडं ब्रीड महाग आहे बिट्टलचं आणि काठेवाडी शिरोई यांचं थोडं कमी आहे सर, म्हणजे स्वस्त भेटतात.
हा, तर आपल्या या गोट फार्मचं थोडं स्ट्रक्चर समजून सांगा.
सर, इथं ह्या स्ट्रक्चर मध्ये बिटल शेळ्या असतात आपल्या आणि इकडं एक दुसऱ्या कप्प्यात उस्मानाबादी शेळ्या आहेत सर. उस्मानाबादी आणि काठेवाडी.
अच्छा.
काठेवाडी ही काठेवाडीची पाट आहे सर.
जी लागवड केल्यानंतर त्याचं पुढची काय प्रोसेस असते आणि त्याला लसीकरणाचं आणि काही रोगराईचं काय धोका असतो का?
सर, शेळीची आपण अशी काळजी घेतो, लागवड झाल्यानंतर आपण सरासरी आहे ना तिला 1 ते 1.5 महिना खुराक देत नाहीत शेळीला. त्यानंतर खुराक चालू करतो आणि मग खुराक चालू केला का तर शेळ्यांचे पिल्ल चांगले होतात. आणि अजून एक काळजी म्हणजे आपण त्यांना लसीकरण करतो, PPR vaccine करतो, ETTT करतो आणि जंतनाशक करतो दर 3 महिन्याला.
आता तुमची इथं घरीच करता का कोणी डॉक्टर येतं काय करता?
सर, मी घरीच करतो सगळं.
अच्छा, म्हणजे तुम्ही
आपल्या गोठ्यात डॉक्टरचा हा विषयच नाही.
अच्छा,
सलाईन घरी सगळं आपण
घरीच करता सगळं.
हा. सर, शेळ्यांचं आपण सकाळी शेळ्यांना खुराक देतो. खुराक दिला का शेळ्यांना पिल्ल पाजतो आणि एक आपण खुराक दिला का शेळ्यांना एक 9, 9:30 ते 10च्या दरम्यान शेळ्यांना चरायला सोडतो आणि चरायला डोंगराला घेऊन जातो. 12 ते 1 वाजेपर्यंत शेळ्याला चारतो आणि परत घेऊन आलो की मग आपण त्यांना तुरीचं भुसा वगैरे टाकतो आणि संध्याकाळी परत आपण 5 वाजेपर्यंत 5 वाजता सोडतो त्यांना. तर आपण शेळीची लागवड करण्यासाठी बिटल हा ब्रीडर वापरतो. हा याची हे बघू शकता तुम्ही, याचे डोळे, कानाची लेंथ, शिंग, बॉडी स्ट्रक्चर.
किती दिवसाचा आहे?
ह्यो एक 1.5 वर्षाचा आहे सर.
1.5 वर्षाचा आहे.
हा, आणि इथं एक आपण ब्रीडर तयार केलेला आहे. हा घरी तयार केलेला आहे सर ब्रीडर. याची बी बघू शकता कानाची लेंथ, बॉडी स्ट्रक्चर.
तुमच्या गोट फार्मसाठी चाऱ्याचं काही नियोजन?
सर, चारा आपण सुक्या चाऱ्यात 3 प्रकारचा चारा वापरतो. एक तुरीचं भूस, एक सोयाबीनचं आणि एक आंबीचं भुसकाट म्हणजे हरभरा तुरीचं भुसकाट वापरतो. आणि ओल्या चाऱ्यात आपण मका, कडवळ आणि घास वापरतो सर.
आणि खुराकासाठी काय वापरलं जातं?
सर, खुराकात आपण शेळ्यांना आहे ना सरकी वापरतो आणि त्याच्यात बारली वापरतो. आणि जे कार्डांचं छोट्याल्या कार्डांना खुराक आपण पत्री, सोयाबीन आणि गहू हे वापरतो. मी स्वतः आणि माझे वडील आणि आई पण असती, पण आम्ही वडील आणि मी जास्त लक्ष देतो आणि वडील शेळ्या चारायला घेऊन जातात सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास. आमच्या वावरात वनस्पती आहेत डोंगराला, तर तिथं घेऊन जातात सर.
ते वेगवेगळ्या प्रकारचे झाडं यांना खायला भेटतात, चारा वेगळा.
हा, वेगवेगळ्या प्रकारची वनस्पती व चारा भेटतो तिथं खायला. स्वच्छता सर 2 वेळेस केली जाते गोठ्याची, एक सकाळी उठल्यानंतर आणि एक संध्याकाळी. सर शेडला आपण सिमेंटी पत्रा वापरलेला आहे, कारण की पावसाळ्यात एवढं काही जाणवत नाही, पण जे उन्हाळ्यात गरमीने शेळ्याला त्रास होतो, त्यामुळे आपण शेडला सिमेंटचे पत्रे वापरलेले आहे सर. हे पाहू शकता तुम्ही. पाठींचं इकडे एक सेक्शन आहे, ते दाखवतो तुम्हाला. पाहू शकता सर, आपण पाठी घरगुती आपण तयार केलेल्या आहेत. तुम्ही क्वालिटी पाहू शकता सर, यांची कानाची लेंथ, रोमन नोज हे पाहू शकता, यांची चमक आणि पाठींसाठी सेक्शन आपण वेगळं आहे आपलं.
आपल्या या गोठ्यातील जे पाटे आहेत त्याला ब्रीडनुसार कसं रेट भेटतो?
सर आपल्या जे उस्मानाबादी पाठी आहे पण आहेत पलीकडच्या याच्यात, तर त्यांना दर कमी भेटतो सर. आणि आपले जे फोकस बिटलवर आहे, तर बिटलचे सरासरी एक वर्षाच्या पाठीचा दर एक 17 ते 18 हजार रुपये भेटतो. काठेवाडीचा दर कमीच आहे, गावरानच्या सारखाच, गावरान उस्मानाबादी शेळ्यासारखा.
हे कधी विक्रीला तयार होतात, म्हणजे विक्रीसाठी कधी तयार होतात ते?
विक्रीसाठी आपण तसं म्हटलं तर आपण 3 ते 3.5 महिन्यातच विक्री करतो, कारण की आपण एवढी लोकांसारखी सांगतात लोक एवढ्याला देतो 20,000ला 25,000ला, तर आपण शेतकरी वर्गाला कमी दरात पाट देतो, कारण की सर्वसामान्य शेतकऱ्याला. शेळ्यांना बिटल, शेळ्यांना सगळ्याच ब्रीडला बिटल नाही तर सगळ्याच ब्रीडला PPR हा रेग्युलर होतो. धनुर्वात शेळ्यांना होतो, त्यासाठी आपण शेळ्यांना PPRचं व्हॅक्सिन करतो एक 6 महिन्याला. सर काहीच अडचण नाही जंगली जनावरांची, कारण की आपल्या शेळ्या डोंगराला चरायला जातात, काहीच अडचण नाही सर.
अच्छा, आणि आपल्याला सुरुवातीला याला शेडला किती खर्च आलता म्हणले?
सर शेड आपण जास्त शेडला जास्त खर्च केलेला नाही. पहिली गोष्ट आपण खर्च कशाला केला, शेळ्यांना जास्त खर्च केलेला आहे सर, कारण की शेळ्या आपल्याला उत्पन्न देतात, शेड उत्पन्न देत नाही. त्याच्यामुळं आपलं तरुण वर्गाला सांगणं आहे की आधी तुम्ही शेळ्याला खर्च करा आणि नंतर शेडला खर्च करा सर.
अच्छा, समजा एखाद्याला खरेदी करायची असेल शेळी तर त्याच्यामध्ये बिट्टल आणि इतर शेळ्यांची क्वालिटी कशी चेक केली पाहिजे?
सर, बिटलची कानाची लेंथ एक 15 ते 16 इंच इतकी लेंथ पाहिजे, शिंग पाठीमागे पाहिजे आणि बिटलचे डोळे दोन प्रकारमध्ये असतात, एक पांढरे आणि एक इटकरी कलर मध्ये डोळे असतात. तर त्याला काय अडचण नाहीच ती. आणि बॉडी स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता बिटलचं बॉडी स्ट्रक्चर आणि रोमन नोज हे पाहू शकता, रोमन नोज. कारण की भरपूर व्यापारी काय करतात, शेतकऱ्यांना फसवते. काठेवाडीचे सर तुम्हाला सांगतो, काठेवाडी सर हे शिंग पिळेदार शिंग, पुन्हा काठेवाडीला लोळ्या असतात आणि भरदार केस पण असतात सर. सर, काठेवाडी दुधाला भरपूर आहे, तर दुधाचा वापर म्हणजे काठेवाडी म्हणजे गरिबाची गाय आहे सर दुधासाठी. आणि तुम्हाला सांगतो बिटलला दूध बी आहे आणि वजन वाढ पण आहे सर, दोन्ही बी वापरतात.
आपल्या एरियामध्ये कोणत्या शेळीला जास्त डिमांड आहे आणि त्याची विक्री कशा पद्धतीने केली जाते?
सर, आपण गोट फार्म चालू केला होता त्यावेळेस लोकांना आहे ना बिटल हा प्रकारच माहित नव्हता, तर लोकांना जास्त गावरांमध्येच काम करायचे. पण जेव्हा आपण आपल्या गावात गोट फार्म चालू केला तर लोकांना आपण समजून सांगितलं बुवा हे ब्रीड असं आहे, याची वजन वाढ आहे, तरी पण खरं नव्हतं वाटत. पण लोकांनी आपल्याकडून पिल्ल घेऊन गेले आणि ते मोठाले केले आणि त्यांच्या शेळ्या झाल्या आणि त्यांचे पिल्ल झाले. मग लोकांना कळालं की त्या पिल्लांची वजन वाढ चांगली आहे फास्ट मध्ये. तर आपले आजपर्यंत जवळजवळ 40 ते 50 पिल्ल विक्री झालेले आहेत.
आणि आता आपल्या याच्यामध्ये कोणते कोणते सध्या विक्रीला आहे आपल्याकडे?
सर, विक्रीला सध्या आपल्याकडं एक बिटलचा मेल आहे, याचा एक 65 ते 70 किलो वेटचा मेल आहे. बिटलच्या ब्लड लाईन फुल आहे, बघू शकता तुम्ही. याची लांबी, कानाची लेंथ, व्हाईट डोळे बघू शकता मित्रांनो. हा आपल्याला एक 35,000ला मेल द्यायचा आहे सर. सर, आपण आधी एक ITI झालेला आहे माझा आणि ग्रॅज्युएशन झालेलं आहे. तर मी कंपनीत जॉब करत होतो, पण कंपनीने च्या पगारात माझं भागत नव्हतं, पैसे कमी पगार होता. तर माझं चाललं होतं की व्यवसाय करायचा, व्यवसाय करायचा. तर मग यूट्यूबच्या यशोगाथा पाहून घरी एक दोन शेळ्या होत्या. म्हटलं मग आपल्याला शेळी पालन हा व्यवसाय मी निवडला सर आणि तो अत्यंत चांगला आहे सर. तर मग मला शेळी पालनात चांगला फायदा वाटला आणि चांगल्या प्रतीचा एक पैसा भेटायला लागला. मग मी हळूहळू शेळ्या दोन घेत गेलो, चार, त्याच्यापासून अनुभव घेतला आणि मग असं असं शेळ्या वाढवीत गेलो सर.
तर आपले गोट फार्म बद्दल इतरांना काही माहिती पाहिजे असेल किंवा मार्गदर्शन पाहिजे असेल गोट फार्म बद्दल, तर तुम्ही प्रोव्हाइड करता का?
सर, नक्कीच तरुण वर्गाला आपण शेळ्याबद्दल सगळी टोटल कार्डांचं संगोपन कसं करायचं, शेळ्याचं संगोपन कसं करायचं, त्यांचं लसीकरण, डिवर्मिंग कसं करायचं, आपण टोटल तरुण वर्गाला सगळी माहिती देऊ.
अजून कोणाला काही गोट फार्म बद्दल माहिती पाहिजे असेल तर तुमचा पत्ता, नंबर सांगा.
सर, आपण नक्कीच माहिती देऊ. माझं नाव ज्ञानेश्वर जपकर, माझं शिवराव गोट फार्म आहे. माझा पत्ता तालुका आष्टी, जिल्हा बीड, मुक्काम सालेवडगाव, पोस्ट आंबोरा आहे. आपण नक्कीच 8329349526.
मोबाईल नंबर माहिती देऊ. तर सर धन्यवाद, तुम्ही छान अशी माहिती सांगितली तुमच्या या गोट फार्म बद्दल, तर धन्यवाद.
आपल्याला सरांना मी कॉल केला होता. सरांनी आपल्याला वेळ दिल्याबद्दल सरांचे हार्दिक अभिनंदन. धन्यवाद सर.
धन्यवाद सर. तर मंडळींनो, हे होते ज्ञानेश्वर जपकर. तर त्यांनी आपल्याला त्यांच्या गोट फार्म बद्दल पूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अजूनही जर काही प्रश्न असतील या गोट फार्म बद्दल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याला उत्तर नक्की त्यांच्या मार्फत देण्याचा एक प्रयत्न केला जाईल. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. एक लाईक जरूर करा आणि हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. आणि हो, अजूनही तुम्ही हा मराठी चॅनल जर सबस्क्राईब जर नसेल केला तर पटकन सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.